पेडणे तालुक्यात बिबट्याच्या संचारानं पाळीव प्राण्यांवर हल्ला चढून ठार केले आहे परिसरात सातत्यानं बिबट्याचे दर्शन होत असल्यानं स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे या भागात बिबट्यांचा वावर वाढला असल्यानं वन विभागानं तातडीनं दखल घेण्याची मागणी होत आहे होय ना कितल्या सुमार दिलं काय नऊ सुमार आठ साडे आठ फिरता असं ह्याच जागेवर फिरता का आणि खे असे फिरता देतो ओके तसका... आता सध्या काय फॉरेस्ट डिपार्टमेंटनं काय जाळी घातल्या काय जाळी घातली खाई काय तरी पिजरो घातलो काही घातलो तो खबर ना होता पण घातलो ओके काल येऊ पैसे असले ते हां कोण फॉरेस्टवाले हां हां येऊन येऊन गेले तर येऊन गेले ओके जंगल कमी झालं बरोबर त्या कारण गावांना येऊप तर तुम्ही किती सुमार बीन येतात टायमिंग बिन किंवा हां के रातच्या टायमार नऊच्या हां ओके म्हणजे कोणाक हानी बीन केल्या आता मेरेन कोणाक तसे बिबटो वाघ तो सगळीकडे हाली दिसता तसे पाले गावांत हाली त्याचा वावर खूप असा सो आमचे एक चार पाच दिवस अगोदर आमचे एक स्थानिक असा सर रवळू परब म्हणून त्यांच्या घरा साईड एक गोठो असा गोरवांचा इन्सिडंट असं झालं की रातच्या दोनांक सुमार थिंगर वाघ इलो आणि सो गोरवांचा बोवाळ झाला म्हणून तो उठलो आणि पैता आल्या थंसर वाघ असा सो तो भिलो सो त्याने दुसरे दिस मला इनफॉर्म केले की असं असं इन्सिडंट हांगासर झाला ओके okay. सो आम्ही एज अ पंच मेंबर हांगासर लोकल हांवेन डिपार्टमेंटाक इन्फॉर्म केले की असं असं इन्सिडंट हांगासर सर झाला म्हणून सो त्यांच्यानी ने व्हरी नेक्स्ट डे ने आम्हाला रिस्पॉन्स केला की तुम्ही फक्त प्लेस आयडेंटिफाय विजरो इन्स्टॉल करता म्हणून सो हाँ तंका थैंक यू मटा कि सोमत आणि दिल पिजरो इंस्टॉल के शेरडे या भागात असलेल्या शेत जमिनीतील दलदलीत फसून काही गुरे दगावली गेल्याचं समोर आलं आहे गेल्या काही दिवसापासून या भागातील गुरे अचानक गायब का होतात याचा शोध घेण्यासाठी इथल्या चिमुकल्याने या परिसरात फेरफटका मारला असता हा गंभीर प्रकार समोर आला प्रशासनानं याची दखल घेऊन या ठिकाणी संरक्षक कठडा उभारण्याची मागणी होत आहे आज आम्ही सकाळी आमची मशीना म्हणून सोदू काल येली आयजी आयल्ली काल कोणी सांगले किती हांगा एक बांय आन तितू खुब्ब मशी पडून मेल्या म्हणून कोणेच एक्शन ना आणि आमकाय खबर बाय बांय म्हणून आज आम्ही सकाळी येली आणि त्या मनशान सांगले म्हणून आमक पळून बांचेकडे येली पहिल्यार कितल मशी मरून असा आणि हाय ना तिथून आणि एक रेडो तो बारकेलो मागे चे चेड्यान पळलो आणि तो लागलो मम्मा हांगा आणि एक रेडो आसा जितो आसा म्हणून मागे या भुग्या आम्ही घेऊन येल्ली हो भुग लागलो किती मामी लागलो आम्ही ताका वाचोवपा जाय म्हटक आम्ही आता म्हले कशी वाचयतली आम्ही दोरी बी कांय हाडली ना मागे तरी पण दोरी ना म्हणून आम्ही हे त्यो वाली बिली घेऊन ताका काडपाक प्रयत्न केला पण आमच्यान झालं ना ते मागे आम्ही हेक सांगले किती घराकडे वस आणि दोरी घेऊन या म्हणून म्हणप ला आपण घराकडे वसून दोरी घेऊन येतात त्याच्या पहिली आम्ही किती केले हेल्प करपा लागू हेल्पलाईन नंबर गुगलाचे सर्च केलो आणि ट्राय केले तरी पण लागना लागना म्हटक मागे पुलीसे फोन केला आम्ही पुलिसे फोन करत पोलीसे सांगले असे असे झालं ते म्हणले फायब्रिगेटी त्यांपले म्हण त्यां फोन केला ते येले अर्ध अर्ध वरांज ते आणि ऑलरेडी दोरी हाडली आम्ही ते मागीर तिथे धरून वयर काढलं किती दिसत आत। कळणं आणि खबर नाशिली हा बांधून काढू नाही वस म थंड जवळपास वसून बसतात सोमत वयता हातून आता किद्दिस, किद्दिस हो एक आणि दोन ना धाये पण वयर आसतल मशी गेल्ल्यो सकाळी सारखे दिसताल्यो आता पण त्या मागे त्या रेड्या काढतगी आम्ही वयर ते उदक हाल्ले आणि आता तिथले ना त्यो नमस्कार आम्ही कुडचडे मतदारसंघाच्या शेळडे वाठारांक भीत असा जो आम्ही शेळले लेक जो असा जे जी, जी ब्युटिफिकेशन झालं त्या हातू शेतात जर पळत जे एक अनोळखी अशी बांय जी आता ती तुम्हाला दिसून येते आणि आता सांग त्या प्रमाणे किती वर्षांची ओल्ड असा आणि ते अंदाज न मेळल्या कारण जो मशी जो शेतात भोवत जो गावच्या लोकांच्या मशी भोवत तो हंगा थंडाई खाती हा देवता ते सरळ भीत ती कितली डीप असा हजो अंदाज ना लोकल ज्या पद्धतीने सांगता की जवळ जवळ दहा बारा तरी म्हशी असा आता रेडे जे असा ते भितर पडले असतात आज सुद्धा वच प्रकार घडला की रेडो जो सकाळी भीत पडले नंतर जे बारीक भुरगे असले ते हा सायडीन त्या संरक्षण बीन जो कंपउंड असा तो तयार हांगचो झेडपी जो असा सिद्धार्थ हे तर झेडपी हातूतल्या हे लक्ष दिवचे आणि एक बांधचो किंवा पंचायत जी आली आहे पंचायत या पंचायतीच्या सरपंच असले या वाडाचे पंच असले लक्ष घालून हांगा संरक्षण बिन तू उभी करज तो जो आम्ही जनावरांचा जीव जो असा तो गेल्ला असा असो निष्पाप जे जे मुखी प्राणी असा त्यांचा जेव्हा अजून बुडून मृत्यू जाता त्यांना खैत तरी एक काळजां भीत खरी दूक वाटा आज महिलांचे सांगले असा की तिने कशे पद्धतीन हा एफर्ट घेतला ते बाहेर काढपा असे प्रत्येक टाईम जाऊ शकना कारण प्रत्येक जण हांगा मनीस शकना कारण हे पैस असल्या कारणान गाव मात पैस असले कारणान हांगा येऊन शक्य ना आपली गोरव ज्या टायमार ना जातात त्यांना कोणतरी अशी सोदप येते त्यांना असे हे प्रकार जे असे समोर येतात त्याक लागून जात तिले बेगीन उपाय उपाययोजना जी असा ती करपाची अत्यंत गरज असा इन गोवा खाती उदय देईकर कुडचडे वाळपई सामुदायिक आरोग्य केंद्राने राष्ट्रीय गुणवत्ता हमी मानांकनामध्ये ब्याण्णव टक्के गुण मिळवले आहे या केंद्रातील नऊ विभागाने सर्व निकष पूर्ण करून ब्याण्णव टक्के गुण मिळवले एस सी कम्युनिटी वाळपीन फॉर नॅशनल सर्टिफिकेशन वी हॅव क्वालिफाईड फॉर नॅशनल क्वालिटी स्टँडर्ड सर्टिफिकेशन सर्टिफिकेशन विथ दिस इज डन बाय नॅशनल टीम and panel assessors had come to our csc to assess us on 6th and 7th of march and they have assessed all nine departments of One community health center worldwide and we have successfully cleared this ncas certification assessment exam. i would like to thank our director for con continuous guidance. i would like to thank dr. vichula continuously monitoring us, allowing dr. siddhi, dr. nadine and Dr. Uh, Gita Dishmukh There were nine departments under which we were assessed, which included our administrative department, or laboratory services, or OPD services, or pharmacy and medical store, or auxiliary services, or emergency services, emergency and accident services, labor room, X-ray and or inpatient department services. There are various parameters when we assess our CSC for the same this includes how we give provision of the quality health services to the patient who attend all the hospital this includes the patients rights inputs the support services the clinical services infection control services and quality management and outcomes these are the basis on which the facilities assessed. i am very happy that our staff has worked very hard it is their determination their hard work because of which we were able to get this certification.